नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वे? Cook with swamiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून खारी बनवणार आहोत. सेम टू सेम मैद्यासारखीच लागते टेस्टला, पण आपण मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर या खारीमध्ये आपण खूप कमी तेलाचा वापर करणार आहोत, त्यामुळे खूप कमी तेलकट बनेल आणि कमीत कमी मोजून फक्त तीन किंवा चार वस्तूंपासून आपण ही खारी बनवून तयार करू. तर एरवी आपण बेकरीमधून खारी आणतो ती खूप कमी क्वांटिटीमध्ये आपल्याला मिळते, पण फक्त एक कप गव्हाच्या पिठापासून आपण साधारणतः आठ ते दहा दिवस पुरतील एवढी भरपूर क्वांटिटीमध्ये खारी बनवून तयार करणार आहोत. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक बोलभर एवढं गव्हाचं पीठ घेत आहे. त्यानंतर मी त्यामध्ये कच्चा ओवा घातलेला आहे, तुम्ही तीळही घालू शकता. त्यानंतर मी इथे थोडं चवीपुरतं मीठ घालत आहे आणि आता मोहनसाठी आपल्याला थंड्याच तेलाचा वापर करायचा आहे. तर मी दोन छोटी चमची एवढा खायचं तेल घातलेलं आहे. हे सर्व मिक्स झालं की आता आपल्याला थंड्याच पाण्याने याचा एक मीडियम टू सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी डो बनवतो सेम टू सेम त्याच पद्धतीने आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. तर इथे माझा डो बनवून तयार झालेला आहे. तेलाचा हात घेऊन मी अजून थोडं मळलं होतं आणि आता या डोला आपल्याला अर्धा तास रेस्ट द्यायची आहे. तर आता आपल्याला इथे एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर आहे, मी इथे दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेत आहे. जर कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी आपण दोन चम्मच घेतली तर गव्हाच्या पिठाची सुद्धा आपल्याला दोन चम्मचच क्वांटिटी घ्यायची आहे. तर इथे मी दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलं तर दोनच चम्मच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता या सर्वांना आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे तुपाने भिजवत आहे, तुम्ही तेलानेही भिजवू शकता किंवा बटरनेही भिजवू शकता. तर असं आपलं एक ठीक अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे. खूप पातळ स्लरी बनवू नका, थोडी घट्टसरच ठेवा. तर आता थोडी पातळ दिसत आहे, पण क्ल-, कॉर्नफ्लॉवर आणि गव्हाच्या पिठामुळे थोड्या वेळानंतर ती घट्ट बनणार आहे. तर आता डोही आपला तीस ते पस्तीस मिनटं रेस्ट झालेला आहे. तर आता परत याला थोडंसं मळून घेऊ आणि आपल्याला बनवलेल्या डोमध्ये सारख्या आकाराची किती गोळे बनतात ते बघायचं आहे. तर आता मी बनवलेल्या डोमध्ये इथे सारख्या आकाराची माझी चार गोळे बनवून तयार झालेले आहे. तुमचे पाचही बनू शकतील किंवा तीनही बनू शकतील, पण माझे चार बनवून तयार झालेले आहे सारख्या आकाराची. तर आता आपल्याला चारही चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तर इथे मी प्लॅटफॉर्मवरती थोडंसं पीठ घेतलेलं आहे. मी आता इथे पिठातच चपात्या लाटून घेत आहे, कारण आपल्याला खूप कमी तेलामध्ये ही खारी बनवायची आहे. तर आपण पुढेही थोडंसं चपातीला लावायला पेस्ट बनवली आहे, त्यामध्येही थोडं तेल असणारच आहे, तर त्यामुळे आपण आता सध्या पिठाचा वापर करूया. तर आता इथे मी व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्डमध्ये करून घेत आहे आणि चारही चपात्या लाटून घेत आहे. तर चपाती आपली नॉर्मल चपाती जशी असते त्याच पद्धतीने करायची आहे, पण साईजला थोडी मोठी करायची आहे. खूप पातळ किंवा खूप जाड चपाती करू नका, मीडियम साईजची चपाती बनवा. तर अशा पद्धतीने वन बाय वन मी चारही चपात्या लाटून घेणार आहे आता. तर आता आपण जी पेस्ट बनवली होती मगाशी जेव्हा बनवली तेव्हा थोडी पातळ दिसत होती, पण आता ती कॉर्नफ्लॉवर आणि गव्हाच्या पिठामुळे थोडी घट्ट झालेली आहे. तर आता आपल्याला ही पेस्ट पूर्ण चपातीला अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. तर अशी पूर्ण प्लेन अशी पेस्टची लेअर एक चपातीवरती बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने पेस्ट चपातीला लावून झाली की दुसरी चपाती पहिल्या चपातीवरती अशी हळूवार हाताने ठेवून घ्यायची आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्या चपातीवरती थोडंसं हलकं प्रेशर देऊन खालच्या चपातीला वरची चपाती चिपकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या चपातीलाही वरून आपल्याला अशीच सेम प्रोसेसनी पेस्ट लावून घ्यायची आहे. चपातीच्या एजेसपर्यंत पेस्ट लागला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही पेस्ट लावून घ्या चपातीला. जेवढी जास्त प्रमाणात आपण चपातीला पेस्ट लावू खारी तळल्यानंतर तेवढ्या जास्त आपल्या खारीच्या लेयर्स निघतील. तर आता ही तिसरी चपाती मी ठेवत आहे आणि सेम प्रोसेसनी हलक्या हाताने प्रेस करून चपातीचे एजेस खालच्या चपातीला चिटकवून घेत आहे आणि सेम पद्धतीने पेस्ट लावून घेत आहे. पेस्ट लावून झाली की एक हात त्या पेस्टवरून असा फिरवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपली पेस्टची लेअर पूर्ण प्लेन बनेल. त्यानंतर इथे मी माझी चौथी चपातीसुद्धा ठेवून घेतलेली आहे आणि चौथ्या चपातीलासुद्धा मी पेस्ट लावून घेतलेला आहे.
तर आता आपल्याला चारही चपात्या चारही बाजूनी फोल्ड करून एक स्क्वेअर शेप करायचा आहे. तर अशा पद्धतीने चारही चपाती एक एक फोल्ड झाला की त्याच्या एजेस हलक्या हलक्या अशा बोटाने चिपकवण्याचा प्रयत्न करून आपल्याला एक असा स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चपातींचा स्क्वेअर तयार झाला की आता आपल्याला त्या स्क्वेअरला लाटून त्याची पूर्ण एक चपाती बनवून घ्यायची आहे. तर आधी तुम्ही स्क्वेअरची पूर्ण एजेस हाताने पूर्ण छान चिपकवून घ्या आणि इथे सुद्धा आपण चपाती लाटायला पिठाचाच वापर करणार आहोत. तर एक पातळ अशी चपाती लाटून घ्या. तर मी अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला आपण ज्या पद्धतीने शंकरपाळी पाडतो त्याच पद्धतीने किंवा साईज तुम्ही तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला जेवढी साईज हवी आहे त्या साईजने तुम्ही असं त्याची बिस्किटं पाडून घ्या. तर अशा पद्धतीने मी सर्व चपातीची बिस्किटं पाडून घेतलेली आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. सर्व खारी आपली एक एक करून तेलात टाकून आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तेलात खारी टाकल्यानंतर खारी फुगायला सुरुवात होते आणि आपण जी पेस्ट लावलेली आहे त्या पेस्टमुळे खारीच्या लेयर्स अशा पद्धतीने सेपरेट व्हायला सुरुवात होते. तर इथे तुम्ही बघू शकता खारी आपली गोल्डन ब्राऊन छान फ्राय होत आहे आणि अशा पद्धतीने सर्व लेयर्स सेपरेट होत आहे. तर इथे मी तळून झालेली खारी टिश्यू पेपरवरती काढून घेत आहे आणि बाकी सर्वही खारी तळून घेत आहे. तर अशाच पद्धतीने मी गव्हाच्या पिठापासून खारी बनवून तयार केलेली आहे. तुम्हीही तुमच्याकडे नक्की ट्राय करून बघा. मैद्याची खारी खाण्यापेक्षा गव्हाची खारी खाऊन बघा, खूप क्रंची बनते, खूप क्रिस्पी बनते आणि टेस्टला सेम टू सेम मैद्याच्या खारीसारखीच बनते. तर पॅकबंद डब्यामध्ये ही खारी पंधरा ते वीस दिवस छान फ्रेश राहू शकते. तर अशाच पद्धतीने तुम्हीही तुमच्याकडे गव्हाच्या पिठापासून हाय खारी बनवून तयार करू शकता. तर रेसिपी आवडल्यास तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.